क्या हुआ भगवान?
ह्याच्या हाताला
जा पकड आणि ह्या घेऊन ये जा.
या काय लायटर पेटता बरोबर, तिकडे नेणार वीस किलो कसं काय सांग.
त्यामुळे मालवणी मराठी थोडा मिक्स होता, त्यामुळे जास्त हे करू नका, सांभाळून घ्यावा. हे गाईस, स्वागत आहे तुमचं अजून एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण कुठे फिरायला नाही जाणार आहे, मुंबईवरून सगळे मित्र आले, तर आज आपण पार्टी करणार आहे. चला तुम्हाला दाखवतो. आपण इथे आलोय, मित्राच्या घरी तर आलोय. इथे बघा सगळं चालू आहे काम वगैरे, लसूण वगैरे सोलतायत. आपण पण थोडंसं काम करूया, आता आलोय एवढे. किलो चिकन मला किती?
किती किलो चिकन किती हा?
चार किलो.
चार किलो चिकन
चारशे रुपयाचा आहे, चार किलो नाही आहे.
घाल मग आता.
जी मेन गोष्ट आहे ना तीच विसरलो आम्ही. आता बघूया, मी चाललो आणायला, तुम्हाला दाखवते काय गोष्ट आहे ती. चला बाय बाय, आता डायरेक्ट दुकानावरती भेटू. दुकानावरती आलोय तर दुकान पण बंद झाले आता. दाखवतो तुम्हाला या साईडला हे बघा, हे दुकान आहे, दुकान पण पूर्ण बंद झाले आता. वाजले साडेआठ वाजून गेले असतील, दुकान पण बंद व्हायचा टाइमच झालेला. आता बघूया कुठून तरी आणावं लागेल आपल्याला, बघूया आता कसं काय होतंय. चला आपण आता जाऊया स्पॉटवर. तर आपण काय विसरलेलो तुम्हाला सांगतोय. बघा नारळाचं झाड आहे, आपण नारळच विसरलेलो, मेन गोष्ट आहे तीच आपण विसरलेलो. आता सगळी दुकानं वगैरे तर बंद आली, तुम्हाला दाखवलं. आता मी वर चढून एक काढणार आहे, आपल्या मित्राचंच आहे त्याच्यामुळे एक काढणार आहे, तुम्हाला दाखवतो. झाडावर तर मी चढतोय आता.
वाऱ्यामुळे जाणार ना.
पुरे पुरे एकच पुरे.
खाली सांग आता, इतक्या हवे हयसर असं लायटर पेटता बरोबर, तिकडे नेणार वीस किलो कसं काय सांग. कारण सायन्स कार्बन डायऑक्साईड.
चला रे, मी थांबान मारून आणलोय, आता बाकीचा बघा.
मी चिकन घेऊन येले अरे.
आकाश तेल आणून सांगितलं हा.
होय.
त्याला ते फोडणी द्या पटकन.
हे दोघ जण काय कामाचे, हे दोघ जण काय कामाचे.
ते मजा
हे का असे हात हाताची गाडी घालू?
हे चला काम करा, असे हात घातले आणि चालले.
हे चल ह्या कर.
सरळ ठे, सरळ ठे.
चला ठेव, चल आकाश बाबा काहीच नाही करशील.
क्रॉस लागला.
झालं सगळं सामान वगैरे तर आपलं आता आणून झालंय. आता फायनली चिकन बनवायला घेतलंय, राईस वगैरे तर झालाय.
कढीपत्ता आणा आता बाटल्या अर्धो किलो कढीपत्ता आणला
इकडे संदेश चिकन बनवतोय आणि आकाश इकडे काय ना, आकाश काम वगैरे काय जास्त करत नाही काय, हे सगळं संदेशनेच केले आणि बबलूने केलंय, बाकी हे सगळे.
ए बाबा मी काय करू ना.
आणि
क्या हुआ भगवान?
ह्याच्या हाताला ये, ह्याच्या हातालाच चव आहे म्हणून सांग, ते हातीने ढवळ.
चमचा चमचो काय नाही आता विसरलो सगळा.
चळचळला आहे कधी होतो सरलो काय
घ- बघितला तर घरात नव्हता चमचा, घेतली काठी आणि घेतला ढवळायला.
ए चमचा आणि या घेऊन ये, पकड. जा बाहेर घे.
भूषण लागू नको ना.
या रे.
रोहित शर्मा.
जा पकड आणि ह्या घेऊन ये जा.
ह्या काय
चमचो पकड आणि चमचो.
पकड आणि ह्या काय
काय शिजला काय कळत ना.
ये कोण आहे बंदा? भूषण, आज तू खरोखर जी कामा केलंस त्याच्याबद्दल सत्काराबद्दल तुका भांडी धुवची लागते.
वाटप रेडी आहे, चला.
चला चिकन व्हायला तर अजून वेळ आहे, तोपर्यंत आपण विमल खाऊन घेऊया.
हा काय काय
ह्याच्यामध्ये वेलची वगैरे आहेत म्हणतात, बघूया आता. आकाश फोड रे.
काय कोथंबीर होई हो, धूक हवी.
पहिला आधी प्रॉडक्ट बघा.
विमल बोलो जुबा केसरी. अरे
बाबा चिकन मध्ये पण त्याची चव बदला, वेलचीवाला चिकन.
चला विमल खाऊया तोपर्यंत. हे धाव हळदी. अरे टाक मरे.
अरे दोन दाणे बस झाले.
अरे तुझा धाबक तिकडे आ. चला भात बनवत होते हे दोघं, बघूया आता काय बनवलंय.
ये क्या हुआ? ये चिकचिक है धुआ. तरी पण काय
हे कैसा हुआ? भाताचे कुक बघू शकता तुम्ही,
आता काय मग?
सगळे इकडे काम करतात.
हे आहे तर रे बाबा. ए
जादू जादू.
जेवणा is important. आता भूक लागली, बरोबर वाजले दहा.
काल मसाला कमी पडला काय?
बघूया शिल्लक आहे रे.
चव फक्त माझ्या हातालाच आहे म्हणून मसाला टाकतोय.
चव फक्त मलाच समजू शकते. तुम्ही कोणत्या प्रकारचं चिकन बनवा.
दिवार का ना, तुम्हारा नाम इस लिस्ट में नहीं है.
वाटी खाली टाक आणि हातारच घे पटकन. थांब थांब थांब, असं असं उडे उडे ने.
नाही शिल्लक
आणि वाजता त्याच्या तोंडात मारायच्या.
नाही नाही रे नाही.
काय तुझा
देऊन देऊन मोठी बोट.
ए बाबा
आला शिजला मा.
नाही रे, थोडं वेळ लागतो.
ए निवडून जीवन आला घेऊन गेले.
शिजला रे.
नाही रे, थोडा वेळ दे अजून. जाऊ.
पोटात शीतला
ए बरा झाला काय तर दिवाय हम्म ती आत घालू नको.
परत एकदा बोल.
अरे हम्म मला वाटतं ना काय
असा देऊन देऊन मला सगळा संपतला वाटतं यांका.
बस झाला, इतक्या काय नाही.
आता शिजला, आता आता शिजला अजून.
मजा झाला हो, शिजला.
एक काम कर, पाणी घेऊन येतो गरम.
भूषण पाणी आण. ए भूषण गरम पाणी जा.
गरम हा, गरम पाणी.
जा मरे पाणी आण.
अरे काय हो?
मी नाही आणलंय. जा.
जा जा.
मी नाही आणलंय, जा.
ये क्या हुआ?
ये क्या हुआ?
बाई तो रिटर्न आ गया.
मी ना हळती आणून दी होयाला, मी हळती नाही आणतो. मी नाही चिकन खाल्लं, हात धू आणि जा.
ना ना आणि जा.
चिकन खायला आमच्या घरात जाणार नाही चिकन खाल्यावर. तुका माहित आहे मा
नाही, नको आडू, नको नको आडू.
ना आणि जा.
रांध.
दी हटे हटे दी, जरा टेस्ट घेऊया. हटे दी. तर काय बदल ठेवलं की नाही असं?
कसा आला रे?
मस्त.
मस्त का भारीच?
भारीच.
चमाकलस.
तर पाणी काढून देते का? पिऊन दे रसो.
अरे धर पाणी धर.
सर्दी पातळ असते ती आहे पी जरासो.
हा, तर माका नाही माहिती, तर घरात गेला असताना.
गरम झाला.
बस बस.
कसा आला रे रसो?
रस्तो बरो आला, पातळ हा, खोबरा घाला.
मीठ जरा व्हायचं घाल, बाकी काय नाही.
कोणतरी नवीन कोण तुझं माल
होय होय.
खावच्या आधीच मीठ बघता आणि शिवाय आम्ही काय.
नाही ती चव सांगितलं ते मीठ घालीत रे.
<laughs>
कमी हा, कमी हा नका.
कमी हा, कमी हा, वाढवा. पाणी घालून वाढवू नको.
मीठ घाला.
नारळ नाही वरती एक तरी काढलं नाही.
हो.
हळू
वा वा.
पूर्ण हायजेनिक पद्धतीत बनाव आहे आकाश.
हळू हा हळू आलं.
मनान द्रोण आणलेला तुका टेस्ट करतो ना तर आमकाच
तुमचं हातच धर.
आमचा टेस्ट करूचा नाही,
हा.
आला मीठ लाला.
आम्ही खाऊक तयार हो.
ड्रोनने शूट घेऊया.
ड्रोन शूट
काय रे
ड्रोन शूट घेऊ काय रे दोन तीन?
मला दिस.
ड्रोनने.
मांग्याक बानी.
थांब थांब थांब. हा गरम आधी तू.
चमचा हातच दे.
ड्रोनने शूट घेतो, थांब आधी या करते.
ट्राय कर.
तुझोच मोबाईल बा.
चला आम्ही ड्रोन शूटची जरा तयारी करतोय, बघूया आता.
ठीक आहे. पेटो have a seat. मैफिलीत बस,
आमचो नवीन एक मेंबर ऍड झालो,
मैफिलीत येऊन बस.
पण ते काय इतक्या जेवण नाही घालूचो.
तुका शेवटी मिळताला सगळ्यांच्या शेवटी. व्हेज तू खाऊन दिलेला, नॉन व्हेज शेवटी मिळताला तुला.
आयुष्यात अगदी केल्यामध्ये
बस आला रे, मिळाला ते हात. पाटी घे.
चला चिकन वगैरे तर झालंय आपलं, वाढून पण झालंय. आता सगळे बसले जेवायला, विचारूया सगळ्यांचं जेवण वगैरे तर झालंय. कसं झालंय?
जेवण मस्त बनवलंय.
हम्म. बनवणाऱ्यालाच विचारूया कसं झालंय. कसं झालंय?
चिकन मस्त झालंय.
हा, आणि भात
भात काय खीर झाली आहे भाताची.
एक नंबर.
भात कोणी बनवला त्यालाच विचारूया. तर भात कसा आलाय?
भात थोडा चिकचिकीत झालाय, पण चिकन एक नंबर झालाय.
आणि तो मीच केलाय आणि तो मीच केलाय.
पुढच्या वेळी सांभाळून घेतो मी, त्यावेळी मला माफ कर.
आकाश कसं आलं
मस्त.
भात?
राईस तर काय ओकेच आहे.
ओकेच. आकाश
एक नंबर वा, एक नंबर.
राईस कसा आलाय? फायनली मी आता बसलोय, आता बघूया टेस्ट कशी आले. सगळे तर म्हणतात एक नंबरच झाले. आता मी बघतोय कसं आलं.
मस्त.
असं नाही, रस्सा पिल्याशिवाय समजणार नाही. एक नंबरच झालाय, खरोखर एक नंबर झालाय. चला, जेवण वगैरे तर आपलं झालेलं आहे, मस्तपैकी पार्टी झाली, आता सगळं झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की
लाईक करा.
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा. चला, बाय बाय गाईज.
बाय. बाय.